तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमधील आपण अशा किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. दौलताबाद किल्ला म्हणजेच देवगिरी किल्ला, जो किल्ला कधीही कुणालाही युद्धात जिंकता आला नाही. जिंकता आला म्हणजेच फक्त कोणाच्या तरी फितुरतेने किंवा विश्वघाताने जिंकता आला असेल. या किल्ल्याचा संपूर्ण इतिहास आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. देवगिरी किल्ल्याच्या एंट्री गेटमधून जाताच डाव्या साईडला तिकीट घर आहे. येथे तुम्हाला प्रवेश शुल्क 25 रुपये प्रत्येकी व्यक्ती आहे आणि विदेशी नागरिक असल्यास त्याचं तिकीट हे प्रत्येकी व्यक्ती 300 रुपये आहे. तुम्ही तिकीट काढण्यासाठी कॅश पेमेंटसुद्धा करू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचे असल्यास तुम्हाला हा बारकोड स्कॅन करून ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून पेमेंट करावे लागते. तर आम्ही तिकीट काढून किल्ल्याच्या दिशेने निघालो. दौलताबाद किल्ला मूळचा देवगिरी या नावाने ओळखला जात होता. इसवी सन 1187 मध्ये यादव राजांनी या किल्ल्याची बांधणी करून त्याला आपली राजधानी बनवली. या नावामागे एक कथा आहे. असे म्हणतात की या किल्ल्याच्या ठिकाणी एकेकाळी देवाचे एक मोठे शहर होते, म्हणूनच याला देवगिरी किल्ला म्हणून ओळखले जाऊ लागले. इसवी सन 1318 मध्ये अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरीवर हल्ला केला आणि किल्ल्याला जिंकण्यात यश मिळवले. त्यानंतर त्याने किल्ल्याचे नाव बदलून दौलताबाद असे केले. हे नवीन नाव फारसी भाषेतून आले आहे आणि त्याचा अर्थ समृद्धीचे शहर असा होतो. दौलताबाद या किल्ल्याला सुरक्षेच्या दृष्टीने 3 घेरे आहेत. यास कोट म्हणतात. येथे असे 3 कोट आहेत, काला कोट, अंबरकोट, महाकोट. यांपैकी हा पहिला कोट महाकोट आहे, म्हणजेच किल्ल्याचा मुख्य दरवाजा. महाकोटावरील हा दरवाजा 800 वर्ष जुना असून सुद्धा हा दरवाजा आज सुद्धा भक्कम आहे. या दरवाजावरही टोकदार किल लावण्यात आले होते, जेणेकरून हत्ती किंवा इतर कोणीही या दरवाजाला तोडण्याचा प्रयत्न करू नये. मुख्य दरवाजामधून येताच त्या काळात युद्धासाठी उपयोग होणाऱ्या तोफांचा संग्रह आहे. बहुतेक त्या काळात पहारा ठेवणारी सैनिक येथे राहत असतील. आक्रमक युद्धाची सुरुवात येथूनच होत असेल. तसेच या किल्ल्यावर टोटल 269 तोफा आहेत. यातील काही तोफा हैदराबादच्या निजामशहाच्या काळातील आहे, तर काही औरंगजेबच्या काळातील आहे. प्रत्येकी किल्ल्याची माहिती येथे फोटो डिस्प्ले केलेली आहे, जेणेकरून येणाऱ्या पर्यटकांना याची माहिती व्हावी. किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजापाशी हत्तीची सुंदर शिल्पकृती आहे. लगभग 800 वर्षापासून आज सुद्धा या किल्ल्याच्या भिंती भक्कमपणे उभ्या आहेत. हा महाकोटावरील टेहाळणी बुरुज आहे. या बुरुजावरून संपूर्ण किल्ल्याचे मनोहरी दृश्य दिसते. या बुरुजाचा टेहाळणीसाठी उपयोग होत असे. वरच्या भागात 3 कमानी असलेला एक सज्जा आहे. किल्ल्यात व परिसरात सापडलेली अनेक कोरीव शिल्पे तटाजवळ मांडून ठेवली आहेत आणि येथे काही कबरी सुद्धा आहेत. महाकोटातून बाहेर पडताच किल्ल्याचा सर्व परिसर नजरेच्या टप्प्यात येतो आणि चांद मिनारचे सुंदर दृश्य पाहायला मिळते. हे जे तुम्ही पाहत आहात येथे पहिले मंदिर होते. या मंदिराला 2 रूम्समध्ये बदलण्यात आले. ह्या ज्या मधात पायऱ्या दिसत आहे त्या पायऱ्या मंदिरात जाण्यासाठी होत्या. हा जो तुम्हाला खांब दिसत आहे हा पहिले दीपस्तंभ असायचा. हा टॉवर ऑफ लॅम्प आहे. या खांबावर पूर्वी स्टँड असायचे दिवे लावण्यासाठी. आता ते स्टँड नष्ट झालेले आहे. आता फक्त हा खांब उरला आहे.
चांद मिनारच्या डाव्या साईडला हत्ती हौद आहे. हत्ती हौद हा प्रत्येक बाजूला सुमारे 38 आणि 6 मीटरपेक्षा जास्त खोल आहे. या नावाचा शब्दशः अर्थ हत्तीचे स्नानगृह असा होतो. जरी त्याकडे जाणाऱ्या पायऱ्या आणि आजूबाजूच्या पायवाटेची रुंदी अशा कथेला आधार देत नाही. आणि चांद मिनारच्या अगदी जवळच भारत माता मंदिर आहे. हत्ती हौदाच्या बाजूलाच घुमट असलेले एक प्रचंड व सुंदर प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर एक विशाल प्रांगण लागते. या प्रांगणासमोरच स्तंभ असलेले मंदिर दिसते. हेच ते भारत माता मंदिर होय. ही जी तुम्हाला हा पिलर दिसत आहे, पहिले येथे सभेसाठी मंडप बांधला जायचा.
तर नमस्कार मित्रांनो, दौलताबाद किल्ल्यावर आल्यानंतर बऱ्याचशा लोकांना ह्या दौलताबाद किल्ल्यामध्ये भारत माताचं मंदिर सुद्धा आहे. तर ह्या चांद मिनारच्या डाव्या साईडला तुम्ही बघू शकता की इथं हे मंदिर आहे, पण बरेचसे लोक येते तिथं, पण ह्या मंदिराला कोणीच व्हिजिट करत नाही. सो बऱ्याचशा लोकांना हे मंदिर माहीत नाही. आज आपण बघूया या व्हिडिओमध्ये की मंदिर कसं आहे.
मंदिरात प्रवेश करताच स्तंभाच्या मधोमध भारत मातेची मूर्ती स्पष्टपणे दिसते. मूर्ती अतिशय सुंदर आहे. भारत मातेच्या हातात तलवार, नाग, सुदर्शन चक्र, त्रिशूल इत्यादी शस्त्रे अस्त्रे आहेत. हे मंदिर यादवांच्या काळातच निर्माण झाले असे मानले जाते. मुळात हे जैन मंदिर होते. दिल्लीचा सुलतान कुतुबुद्दीन मुबारक खिलजीने इसवी सन 1318 मध्ये या मंदिराचे मशिदीत रूपांतर केले. इसवी सन 1948 मध्ये संस्थानाचे विलीकरण झाल्यावर मंदिरात भारत मातेची प्रतिष्ठापना केली. तेव्हापासून हे मंदिर भारत माता मंदिर म्हणून ओळखले जाऊ लागले.
आणि असं एक मंदिर आहे, इथं बरेचसे लोक व्हिजिट करत नाही. इथं थोडासा व्हिडिओ काढायला मनाई आहे, म्हणून व्हिडिओ थोडासा कमी आवाजात काढतो. सो हे मंदिर आहे, इथं खूप सारे असे पिलर आणि खूप सारे ऐतिहासिक असं मंदिर आहे. पण इथं दौलताबाद किल्ल्यावर आल्यानंतर हे बरेचसे लोक हे मंदिरच बघायचं विसरून जातात. सो तुम्ही आज व्हिडिओला आपलं दर्शन पण झालं आणि मी दरवेळेस होतो मी या मंदिरामध्ये येतो, पण बरेचसे लोक येत नाही. त्याच्यामुळे मला वाटलं की व्हिडिओमध्ये आपण हे मंदिर आपण कव्हर केलं पाहिजे. सो अशा प्रकारे मंदिर.
मंदिरातील शिल्पकला अप्रतिम असून स्तंभ एका सरळ रेषेत आहेत. तसेच मंदिराच्या प्रांगणात काही स्तंभाचे अवशेष पडलेले दिसतात. येथे पहिले त्या काळी सभेमध्ये येणाऱ्या लोकांच्या जेवणासाठी व्यवस्था केली जायची आणि येथूनच काही भूलभुलैया मार्गही आहेत. मित्रांनो, हा भारत माता मंदिराचा एक्झिट पॉइंट आहे. भारत माता मंदिराच्या उजवीकडील दरवाज्यातून बाहेर पडताच चांद मिनार लागतो. मिनाराचे नक्षीकाम व कोरीवकाम अप्रतिम आहे. मिनारच्या तिसऱ्या मजल्याच्या गच्चीवर जाण्यासाठी आतून पायऱ्या आहेत. सध्या मिनारावर जाण्यास सुरक्षिततेच्या कारणास्तव मनाई केली आहे. चांद मिनार हे बाहेरून साधे आणि सजावटविहीन आणि दगड आणि चुन्यापासून मिनार बनलेली आहे.
तर मित्रांनो, ह्या चांद मिनारची उंची लगभग 30 मीटर पर्यंत आहे. याची विभागणी 4 स्टेपमध्ये झालेली आहे आणि प्रत्येक स्टेपला एक बाल्कनी सुद्धा दिलेली आहे. याची स्थापना 1445 मध्ये अल्लाउद्दीन बहुमानी याने केली होती. हा दौलताबाद किल्ला हा मध्ययुगीन काळामधला आहे.
चांद मिनारच्या डाव्या बाजूला तोफ संग्रहालय आहे. किल्ल्यावरील बरीचशी तोफे येथे प्रदर्शनास संस्थेने 2009 साली आणून ठेवली आहे. किल्ल्यावरील 269 तोफांपैकी तब्बल 53 तोफा येथे आणून ठेवली आहे आणि बरीचशी तोफे ही लोखंड या धातूपासून बनलेली असल्यामुळे या तोफांना थोडा गंज सुद्धा लागलेला आहे.
ही जी 1 नंबरची तोफ आहे ही औरंगजेबच्या काळातील आहे. ही तोफ कॉपर या धातूने बनलेली आहे. 2 नंबरची तोफ निजाम ऑफ हैदराबादच्या काळातील आहे, जी पितळ या धातूपासून बनलेली आहे. आणि ही 3 नंबरची तोफ डच स्टेन इंडिया कंपनीची आहे, जी ब्रॉन्झ या धातूपासून म्हणजेच कॉपर आणि टिन पासून बनलेली आहे. आता आपण पोहोचलो आहे काळाकोट द्वारापाशी. मुख्य दरवाजाच्या पशी महाकोट, किल्ल्याबाहेरील बाजूस ज्या भिंती उभ्या आहेत त्या अंबरकोट आणि या किल्ल्याच्या 3 सुरक्षा कोटामध्ये बाहेरून आत आल्यानंतर हा तिसरा कोट लागतो, यास काळाकोट असे म्हटले जाते. हा कोट एका आयताकार परिसरास वेढलेला आहे, ज्यात अहमदनगर शासकाद्वारे निर्मित विशाल महल आहेत. संरक्षणाच्या आवश्यकतेला लक्षात घेता काळकोटचा परिसरात विविध सुरक्षा पद्धतीचा उपयोग केलेला आहे. यात उभ्या कटावदार खोल दाऱ्यांच्या बुरुजासोबत मजबूत आणि रुंद अशी सुरक्षा भिंती, 5-6 वाकडे तिकडे प्रवेशद्वार आणि कंगोऱ्याचा उपयोग केला आहे. तसेच महत्त्वपूर्ण ठिकाणी तोफा उभारलेल्या आहेत. यात शंखाकार टेकड्यांना भिंतीने वेढलेले आहेत आणि याच्या मागे तिन्हीकडे टेकड्यांना कापून खोल दऱ्या निर्मित केलेल्या आहेत. खूपच काही अंतरावर 5-6 दरवाजे केलेले आहेत. हे प्रवेशद्वार वाकडे तिकडे करण्यामागे ही रणनीती होती की कोणतीही सेना अधिक गतीने यावर आक्रमण करू नये. या कारणामुळेच येथील दरवाजे कधीही तोडले गेले नाहीत. येथे त्या काळी पुरेसा गोळा बारूद संग्रह करण्याची व्यवस्था होती. या महालाच्या सजावटीसाठी व नक्षीकामासाठी मोठ्या प्रमाणात चिनी मातीच्या टाईल्सचा वापर केलेला आढळतो. त्यावरूनच या महालाचे नाव चिनी महल असे पडले आहे. त्या काळी या चिनी महालाचा उपयोग कारागृहासाठी केला जात असे. मराठ्यांचे छत्रपती संभाजी महाराज यांची क्रूर औरंगजेबने हत्या केल्यानंतर राणी येसुबाई आणि पुत्र शाहू यांना कित्येक वर्षे याच महालात कैद करून ठेवले होते. गोवळकोंड्याचा शेवटचा कुतुबशहा अबुल हसन तानाशाह, विजापूरच्या आदिलशहाचा शेवटचा बादशाह सिकंदर या सर्वांनाही याच महालात कैद करून ठेवले होते. थोडक्यात हा महाल राजकैद्यांना नजरकैदेत ठेवण्यासाठी वापरला जात असे.
I'm walking alone, the streets are empty.
आता आपण पोहोचलो आहे मेंढा तोफेपाशी. चिनी महालाच्या डावीकडे एका बुरुजावर मेंढा नावाची तोफ आहे. गडावर अतिशय मजबूत आणि सुस्थितीत असलेली तोफ म्हणजे मेंढा तोफ होय. या तोफेच्या एका बाजूस मेंढ्याच्या आकाराचे तोंड आहे, म्हणूनच या तोफेला मेंढा तोफ असे नाव पडले आहे. या तोफेचे वजन 14 टन आहे. या तोफेवर तोफ किला शिकन असे लिहिलेले आहे. तोफ किला शिकन म्हणजे किल्ला उद्ध्वस्त करणारी तोफ होय. या तोफेचे वैशिष्ट्य म्हणजे ही तोफ सर्व बाजूंना वळवता येते. तिची लांबी 7 मीटर असून ती मिश्र धातूची बनलेली आहे. तोफेला अद्याप काडी मात्राही गंज चढलेला नाही. या तोफेवर औरंगजेब बादशहाचे व कारागीर महम्मद अरब यांचे नाव आहे. त्यामुळे ही तोफ औरंगजेबाच्या काळातील मानली जाते. तोफेवर कुराणातील एक वचनही कोरलेले आहे. हा जो तुम्हाला लोखंडी रॉड दिसत आहे याच्या साहाय्याने तोफा फिरवल्या जात असे. हा जो तुम्हाला हौद व पाण्याचे घडे दिसत आहे यात पाणी साठवले जात होते. जेव्हा ही मेंढा तोफ चालवली जात होते तेव्हा त्याचा आवाज इतका भयंकर असायचा की कानाचे पडदे फाटायचे चान्स जास्त असायचे. तोफ चालवणाऱ्यासाठी पाण्याचे घडे भरलेले असायचे. तोफ चालवणारा व्यक्ती यातून पाणी घेऊन तोफ चालवत असताना कानात कापूस घालून त्या भरलेल्या पाण्याच्या बकेटीत पूर्ण मुंडकं घालायचा व तोफ चालवल्यानंतर त्या पाण्यातून मुंडकं बाहेर काढायचा, म्हणजेच कानाच्या सुरक्षतेसाठी याचा उपयोग व्हायचा. येथे पहिले चामड्याचा पूल असायचा. हा पूल 1992 मध्ये पर्यटकांसाठी गव्हर्नमेंट सरकारने बनवला आहे. गडाच्या चारही बाजूने 40 फूट खंदक आहे. तो पाण्याने भरलेला आहे. त्यात मगरी साप असत. शत्रूने कोणत्याही मार्गाने किल्ल्यावर पोहोचू नये ही सुरक्षा इथे पाहायला मिळते. खंदकावरून किल्ल्यात जाण्यासाठी फक्त एकच पूल असे. जर शत्रू पुढे आलाच तर पूल उचलले जाई आणि सुरक्षित केला जाई. जरी पुलावरून शत्रू पुढे गेलाच तर पुढे रस्त्याचा पुष्कळ भूलभुलैया असलेला रस्ता दिसतो व गडावर असलेले सैनिक तीक्ष्ण धनुष्यबाणाने वार करून शत्रूस पुढे येऊ देत नसत. ही खंदक त्या काळी डोंगर कापून बनवण्यात आली होती.
कोणता मार्ग आहे? अंधेरी मार्ग.
महाराष्ट्रातील कोणत्याही किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी इतका बिकट आणि भूलभुलैया मार्ग नसेल. देवगिरीवर मात्र असा मार्ग आहे. या मार्गाला अंधेरी मार्ग असे म्हणतात. पाण्याच्या खंदकावरील लोखंडी पूल ओलांडताच डोंगर पोखरून केलेला हा अंधेरी मार्ग सुरू होतो. हा मार्ग वळणावळणाचा आणि काही ठिकाणी चकवा देणारा आहे. मध्येच खाई लागते. शत्रूने प्रवेश केला तर तप्त निखारे अंगावर ओतण्याची सोय होती. हा मार्ग ओलांडण्यासाठी पूर्व मशालीचा वापर केला जात असे. सध्या अनेक पर्यटक बॅटऱ्या घेऊन जातात. या अंधेरी मार्गातून जात असताना दोन दरवाजे दिसतात. शत्रू जोपर्यंत विचार करेल की ह्या दरवाजातून जाऊ की त्या दरवाजातून जाऊ, तोपर्यंत वरतून अंगावर तेल ओतले जाईल. ही जी तुम्ही भिंत बघत आहात यालाच अंबरकोट म्हटले जाते.
गणेश टेम्पल.
वर जात असताना डाव्या साईडला गणेशजींचं मंदिर बघायला मिळते. टेकडीच्या उंच माथ्यावर असलेल्या या सुंदर पांढऱ्या महालाला सभोवता 12 कमानीमुळे बारादरी या नावाने ओळखले जाते. यात मोकळ्या अंगणाच्या चारीकडे लहान मोठ्या खोल्या आहेत, ज्यात त्यांचा उत्तरी भाग निघालेला दिसतो. ही एक 2 मजली इमारत आहे. वरील माळ्यांच्या बाहेर निघालेल्या भागाला एक हवेशीर दालनाच्या रूपात निर्मित केलेले आहे. या दालनात एक अष्टकोनीय खोली आहे. यात बाहेर एक अर्धगोलाकार मोकळी वेदिका आहे, जी संपूर्ण इमारतीला एक भव्य रूप देते. या निर्माणात घडवलेला बेसाल्ट दगड तसेच चुन्याचा उपयोग करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सज्जांना आधार देण्याकरिता लाकडाचा उपयोग केलेला आहे. इमारतीचे छत सामान्यतः सपाट आहे. तसेच पूर्वेकडील पश्चिमी भागात निर्माण केलेल्या अष्टकोनीय खोल्यांचे छत हे घुमटाकार आहे. ही इमारत मुघल बादशाह शहाजहान आणि त्याचा मुलगा आलमगीर औरंगजेब यांचे ग्रीष्मकालीन आवडते निवास मानले जात असे. याचे निर्माण शहाजहानच्या हुकमावरून हिजरी संवत 10/10/1636 इसवी सन मध्ये केले गेले आहे. येथे जनार्दन स्वामी यांचे टेम्पल आहे. सध्या ते मंदिराचे गेट बंद केलेले आहे. गडावर अगदी उंच ठिकाणी बालेकिल्ल्यावर असलेली ही तोफ काळी कुळकुळीत असून मिश्र धातूपासून बनलेली आहे. ही तोफ कित्येक वर्ष ऊन पाऊस झेलूनही गंजलेली नाही. अभंग अवस्थेतील ही तोफ पाहिल्यानंतर त्या काळात मिश्र धातूपासून बनवलेली या तोफांच्या कारागिराचे कौतुक करावे तितके थोडेच आहे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे दुर्गा तोफेपाशी. या तोफेचं वजन 14 टन इतकं आहे. ही तोफ दौलताबाद किल्ल्याच्या सर्वात उंचावर ठेवलेली आहे. आसपासच्या मोकळ्या मैदानातून आणि डोंगर व दऱ्यातून येणाऱ्या शत्रूपासून लांबूनच लक्ष साधण्याकरिता या तोफेला एक उंच आणि मजबूत बुरुजावर ठेवल्या गेले आहे. या तोफेच्या मध्यभागी असलेल्या केंद्रित अक्षामुळे हिला वर खाली तसेच आवश्यकतेनुसार उजवीकडे डावीकडे सहज फिरवता येत असे. या तोफेची मारक क्षमता सामान्यतः जवळपास 2 किलोमीटर, अधिकतम 3.5 किलोमीटर मानली जाते. नळीचा आतील व्यास 18 सेंटीमीटरचा आहे, तर संपूर्ण लांबी 5.82 मीटर इतकी आहे. तसेच ही तोफ मिश्र धातूपासून व बाह्य आवरणात तांब्यापासून बनलेली आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला हा दौलताबादचा हा व्हिडिओ? सो ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बरीचशी माहिती तुम्ही बघितली असेल, तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. जर ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून
चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.